ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे जे ज्या ठिकाणी अजितदादा लाखाच्या मताना निवडून आले त्याच बारामती मतदारसंघामध्ये अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली जन सन्मान रॅलीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सोलापूर शहर जिल्ह्यातून हजारो युवक या ठिकाणी जनसन्मान रॅलीचं अजितदादा यांचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभा असतील किंवा अनेक निवडणुका असतील या निवडणुकीच्या समोर जात असताना ज्या अजितदादानी या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींना ज्या पद्धतीनं लाडली बहिणा योजनेच्या माध्यमातून अनेक योजना दादानी अंदाजपत्रकाच्या बजेटच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अकरा कोटी जनतेला या ठिकाणी दिला देण्याचं दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे त्या त्याचा सन्मान ठेवण्यासाठी या ठिकाणी अजितदादानी जी रॅली या ठिकाणी आयोजित केलेलं आहे या रॅलीला विराट अशा मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर शहरातला जिल्ह्यातला युवक वर्ग या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आज आम्ही बारामतीला अजित दादा यांचं या ठिकाणी मनोगत या ठिकाणी आणि भाषण ऐकण्यासाठी आम्ही युवक या ठिकाणी निघालेला आहे बसेस आहेत आणि फोर व्हीलर आहेत जवळजवळ बसेस आणि बाकीच्या गाड्या धरल्या तर आम्ही या ताफ्यामध्ये जवळजवळ एक वीस ते पंचवीस या ठिकाणी वाहनं या ठिकाणी आमच्यामध्ये आहेत त्यामध्ये बसेस आहेत हजारो तरुण या ठिकाणी आम्ही नाश्ता आणि जेवणाची सुद्धा सोय या ठिकाणी आम्ही सोय खर्चा नाही या ठिकाणी स्वतः आम्ही सोय खर्चा नाही या ठिकाणी अजितदादाचं या ठिकाणी जे अजितदादा या महाराष्ट्राला या या महाराष्ट्राच्या कुठलाही कार्यकर्ता जाऊ दे अजितदादाकड त्यांच्या कामाला तत्परतेनं धावणारा नेता म्हणजे महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे अजित अजितदादा अजितदा तुमागे अजित दादा तुमागे बड بولے جی پرکیش پرشاد صاحب جیے جو جیے جو آدا حید دادا ایکت وادا حید دادا ایکت وادا حید دادا حید دادا تمہارے بھلا ہم تمہارے ساتھ ہیں حید